नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा हरभरा बाजारभाव, जालना हरभरा बाजारभाव, नागपूर हरभरा बाजारभाव, अमरावती हरभरा बाजारभाव, मलकापूर हरभरा बाजारभाव. आज सर्वाधिक हरभरा बाजारभाव मिळाला आहे मुंबई या ठिकाणी सात हजार पाचशे रुपये. लातूर असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, सर्व मार्केटचा लेटेस्ट हरभरा मार्केट बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. गेल्या काही दिवसापासून हरभरा बाजारामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. मूर्तिजापूर हरभरा मार्केटमध्ये एकशे वीस क्विंटल अवकाळी पाच हजार ते पाच हजार चारशे पस्तीस रुपये सरासरी दर जो आहे पन्नास ते चोपन्न रुपयापर्यंत आपल्याला बाजारभावाची अपडेट पाहायला मिळते. येत्या काही दिवसामध्ये हरभरा बाजारभाव अजून वाढणार आहे. मुंबईमध्ये सातशे दहा क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला मुंबई या ठिकाणी पाहायला मिळतो. सरासरी दर जो आहे साठ ते पंच्याहत्तर रुपयापर्यंतचा मुंबईचा आजचा हरभरा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं, हिंगणघाटमध्ये तीनशे पाच क्विंटल अवकाळी सरासरी बाजारभाव जो आहे तो आहे शेहेचाळीस ते त्रेपन्न रुपयापर्यंतचा आजचा हिंगणघाट हरभरा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा नागपूरमध्ये आपण जर बघितलं तर एकशे एकोणावीस क्विंटल अवकाळी सरासरी दर जो आहे पाच हजार ते पाच हजार दोनशे रुपये सरासरी बाजारभावाची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्रातील येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. नागपूरनंतर अमरावती मार्केटमध्ये सरासरी आवक जी आली दोनशे तेवीस क्विंटल आवक चार हजार सातशे ते पाच हजार शंभर रुपये सरासरी बाजारभाव एकोणपन्नास रुपयापर्यंत अमरावतीचा आजचा हरभरा बाजारभावाची अपडेट आहे. त्यानंतर अकोला मार्केटमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल आवक चालली, बाजारभाव जो आहे पाच हजार ते पाच हजार एकशे पंचावन्न रुपये सरासरी दर जो आहे पन्नास पॉईंट पंचावन्न रुपयापर्यंतचा अकोला मार्केटचा बाजारभावाचा अपडेट. वाशिम मार्केटमध्ये आपण जर बघितलं बाजारभाव जो आहे सरासरी दराचा आपण विचार केला सहाशे क्विंटल अवकाळी चार हजार सातशे ते पाच हजार तीनशे रुपयापर्यंतचा सरासरी दर जो आहे पन्नास पॉईंट पन्नास रुपयापर्यंतचा वाशिमचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. त्याचबरोबर दोंडाईच्या या ठिकाणी चार हजार नऊशे रुपये, कारंजा पाच हजार पाच रुपये, वाशिम चार हजार पाच हजार तीनशे रुपये, मालेगाव पाच हजार दोनशे रुपये, दौंड केडगाव पाच हजार तीनशे रुपये व आर्वी पाच हजार शंभर रुपये. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी मूर्तिजापूर पाच हजार चारशे रुपये सरासरी बाजारभावाची.